नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात अंबर साप्ताहिकाच्या पस्तीसव्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
अंबर साप्ताहिकाच्या पस्तीसव्या वर्धापन दिनानिमित्त उद्योगपती मुकुंद शहा यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याचबरोबर लोणावळ्यातील अनेक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचाही यावेळी सन्मान करण्यात आला. लोणावळ्यातील चंद्रलोक हॉटेल येथे साप्ताहिक अंबरचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने लोणावळ्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती फतेहचंद रांका उपस्थित होते. व्यासपीठावर शिक्षण मंडळ माजी सभापती विनय विद्वंस, अंबरचे संपादक सुरेश साखोळकर, ज्येष्ठ समाजसेवक अरविंद कुलकर्णी आदी जण उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आदर्श सरपंच म्हणून दीपाली दीपक हुळावळे यांना, तर महिलाविषयक कार्य मोनाली कुलकर्णी, औद्योगिक आशुतोष आठल्ये, उत्कृष्ट लोकप्रतिनिधी भरत हरपुडे, सामाजिक कार्य म्हणून संजय भोईर, क्रीडा क्षेत्र प्रीती शहा, सामाजिक कार्य सुधीर राईलकर, सामाजिक कार्य नवनीता चॅटर्जी, शैक्षणिक कार्य मनीषा कानगुडे, शौर्यविषयक कार्य महेश म्हसणे, महिला सक्षमीकरण ज्योती खिल्लारे, संगीत क्षेत्र सुनील कोपरकर, सामाजिक कार्य प्रकाश पाठारे, शिक्षण क्षेत्र दत्तात्रय कुंभार यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे फतेहचंद रांका यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक व विविध क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंबरचे सहसंपादक प्रशांत पुराणिक यांनी केले, तर आभार सहसंपादक अतुल पवार यांनी मानले.
त्यामुळे आज अंबर छत्तीस वर्ष आली, पस्तीस वर्ष पूर्ण झाली. या एक एक दिवस सुद्धा अंक हा अपसेंट नव्हता. दर आठवड्याला सोमवारी म्हणजे सोमवारी हा अंक प्रसिद्ध. हे पण एक जमेची बाजू आहे. हे सातत्य टिकून ठेवणं सोपं नाहीये. ह्याला तन मन धन पैसा सगळंच लागतं, पैशाची सोंग करता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज तसं पाहिलं तर स्वतः साखळकर साहेबांनी पण प्रशांत असो लोण्यामध्ये किंवा तिकडे तळेगावला पवार असो, जे काही त्यांच्या बरोबरचे जे सहकारी आहेत त्यांना फ्रीडम दिलाय.
आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे की गेल्या पस्तीस वर्षामध्ये अतोनात मेहनत करून मावळ तालुक्यामध्ये साप्ताहिक अंबर हा जो वृत्तपत्र आहे तो चांगल्या पद्धतीने चालवला. त्याचं महत्त्वाचं कारण की या वृत्तपत्राची क्वालिटी आणि जसं त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचे द्वेष किंवा शंका त्याच्यामध्ये नसताना सामाजिक उपक्रम जे मावळ तालुक्यामध्ये चालतात, जे जे चांगलं होतं ते सर्व चांगलं टिपायचं. आणि उपक्रम त्यांचा डायलिसिस सेंटर आहे. जे गोरगरीब आहेत, ज्यांना डायलिसिसची आवश्यकता आहे, अशा सर्व गोरगरिबांना डायलिसिस त्यांच्या संस्थेच्या मार्फत केलं जातं. हे फार मोठं समाजकार्य आहे. आणि अशा व्यक्तीच्या हस्ते आज ज्या सामाजिक कामामध्ये ज्यांनी नाव कमवलेलं आहे लोणावळा शहरामध्ये, त्या सर्व पुरस्कार त्यांच्या हस्ते देण्यात येत आहे. ही फार भाग्याची गोष्ट आहे. मी पुनश्च एकदा साप्ताहिक अंबर यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.